तर नमस्कार मित्रांनो, मी आपलं rajhans News line नाशिकमध्ये आपलं स्वागत करतो. तर मी रिपोर्टर गौरव ढोबळे, कॅमेरामॅन अनिकेत मुरकुटसोबत. तर आज 19 ऑगस्ट 2024 सोमवार सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान निफाड सिन्नर या महामार्गावरती बाजीची पिकअप पलटी झालेली आहे. म्हाळसाकोरेपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जो उजवा तट कालवा आहे, त्या कालव्याच्या मागे ही बाजीची पिकअप पलटी झाली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
ते तो वागायला लागला ना, पोरं का दिली वापरायला. तू तू असंच करतो.
मग काय म्हणतो त्याच्या गांडी लागली.